Tambhere येथून. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून काही पोस्ट केलेले नाहीत. कारण काय झालं आहे की सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलचे सदस्यांना आता सध्या वेळ राहिले नाही, त्यामुळे चॅनल बघायला दिरंगाई होते असं वाटतंय आणि त्यामुळे थोडंसं व्हिडिओसाठी थांबलेलो होतो. आज लाईव्ह येण्याचं कारण पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पहिला पाऊस रात्री 2 वाजता धोधो बरसलेला आहे. पहिला पाऊस, मातीचा सुगंध आणि आज मनापासून वाटलं की आज निसर्गाच्या सानिध्यात फिरण्यासाठी यावं, म्हणून लाईव्ह येण्याचं दुसरं काही कारण नाही. सुगंध मातीचा या ठिकाणी आपल्याला सकाळी सकाळीच अतिशय आल्हाददायक वातावरणामध्ये आपण आता चाललेलो आहोत. रात्री 2 वाजता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि कंप्लीट 1 तास हा पाऊस पडलेला आहे. पहिला पाऊस हा बरोबर जी 7 जून असते त्या 7 जूनला पहिला पाऊस पडलेला आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी राजाच्या मनामध्ये बऱ्याच दिवसाची पावसाबद्दलची जी ओढ आहे, ओढ लागून राहिलेली होती आणि आता प्रत्येकाच्या मनोमन आता प्रत्येकाला, प्रत्येक शेतकरी राजाला आता पेरणीची ओढ लागलेली आहे. खरं तर 4-5 दिवसापूर्वी पावसाचं वातावरण झालेलं होतं, पण तुरळक सरी बरसल्या आणि पाऊस बंद झालेला होता. काल दिवसभरही पावसाचं वातावरण सकाळी सकाळी वाटत होतं, पण संध्याकाळी दुपारी कडक ऊन पडल्यामुळे असं वाटत नव्हतं की पाऊस येईल, पण रात्री 2 वाजेच्या सुमारास चांगलाच पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी पाण्याचे छोटे छोटे डबके साचलेले आहेत.
झाडांची पानगळ झालेली दिसते आणि पुन्हा आता या पावसाने पुन्हा त्यांना असा नवीन पालवी फुटणार आहे. सकाळच्या या आल्हाददायक वातावरणात पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथील जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त गावाकडे, गावाच्या बाहेर राहत आहेत आणि जरी ते गावाच्या बाहेर राहत असले तरी गावाकडची ओढ त्यांच्या मनामध्ये कायम असते. प्रत्येकजण आपापल्या घरी पाऊस पडला की नाही अशी विचारपूस करत असतो आणि आज प्रत्येकाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे की गावाकडे चांगला पाऊस झालेला आहे. मागच्या वर्षी जून महिन्यात पाऊस न झाल्यामुळे नापेर झालेली होती, त्यामुळे बऱ्याचशा पेरण्या झालेल्या नव्हत्या. यावर्षी सुरुवात चांगली झालेली आहे. प्रत्येक शेतकरी राजाच्या वावरात हे नांगरलेल्या जमिनी आपल्याला समोर दिसत आहेत. 2-4 दिवसापूर्वी हलक्याशा सरी बरसल्या होत्या. रात्री चांगलाच पाऊस झालेला आहे. खरं तर निसर्गाच्या सानिध्यात यायला सुद्धा बेचैन होत होतं, कारण इतका कडक उन्हाळा पहिल्यांदा अनुभवला आहे. 43 डिग्री सेल्सिअसच्या आसपास टेम्परेचर हे यावर्षी राहिलेलं होतं. दुपारच्या वेळेस अक्षरशः प्रखर सूर्यकिरण हे धर्तीवर पडत असताना लख प्रकाश पडल्यासारखं जाणवत होतं आणि यावर्षी चांगला पाऊस होईल अशी प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये भावना होती आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहतात, पावसाच्या येण्यामुळं ज्या घळी पडलेल्या आहेत या ठिकाणी दिसत आहेत. रात्री चांगला पाऊस झाल्यामुळे त्या पावसाच्या खुणा आपल्याला समोर समोर दिसत आहेत. ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचलेले आहेत अजूनही. आणि शेतकरी राजाला अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे, कारण ही फक्त सुरुवात आहे. काळ्या आईची तहान भागवण्यासाठी अजून पावसाची गरज आहे. यावर्षी वरुण राजाने जर कृपा केली तर शेतकऱ्याच्यासाठी नक्कीच चांगले दिवस येणार आहेत. आपल्या समोर आपल्याला दिसत आहे खंडोबाचा माळ, ज्या ठिकाणी आपण मॉर्निंग वॉकसाठी दररोज जात होतो. बऱ्याच दिवसापासून मॉर्निंग वॉक हे बंद होतं, पण अचानक रात्री पाऊस झाला आणि खरोखरच निसर्गाच्या सानिध्यात यावंसं वाटलं, म्हणून आज ही पहिली सुरुवात आहे. धन्यवाद. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. झुंग.